मित्रांनो, आता आपण आलो वाफगाव या किल्ल्यावर आणि आता हा वाफगाव किल्ल्याची कमान आहे. येताना तुम्हाला तिकडे एक अजून एक कमान येईल, त्या कमानीतून आत येऊन तुम्हाला इकडे एक रस्ता दिसेल आणि पुढे एक समोरच्या इकडून एक आहे, मग तिकडून येऊन सिमेंटचा रोड लागेल, मग तिथून हा किल्ला तुम्हाला दिसेल. आता चला तर आपण आत जाऊ. आत एक शाळा बनली आहे आणि हा या दरवाजाची हे अद्भुत प्रकारने हे बनवली आहे.
बाई, आलं वाटते आता रस्त्यात.
चला चला तर आता आपण जाऊ.
आलं रे, आलं भिडून मी खाली.
हे बघा इथं दोन तोफा दाखवल्यात.
आलं जाऊ. त्याच्यासोबत साडवी जाऊ कुठं नको. चला परत वर जाऊ. ए नको ना.
चला मित्रांनो, आता इथं तुम्हाला एक अजून एक कमान दिसेल
हा जात नो नो.
आणि इथून आत आल्यावर तुम्हाला दिसेल इथं दोन तोफ आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ही तोफ आहे मोठी खूप. हे कशापासून बनले ते काय माहीत नाही, पण ही तोफ मोठी आहे आणि तसलीच एक तोफ त्या साईडला पण आहे मित्रांनो. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे वाफगाव किल्ल्याच्या बॅक साईडचं एक मंदिर आहे शाळाच्या मागं, तिथं. चला मित्रांनो, आता इथं एक खाली रोड गेलाय. मित्रांनो, खाली जो रोड गेलाय तो रोड जातो एका छोट्याशा तळ्याकडे. पण जर ही पाण्याची एक टाकी आहे आणि वरून हे ह्याचा शेप उंच एकदम, पावसाळ्यात हे पूर्ण भरून जात असतं. आणि आता मी दुसरा व्हिडिओ करतो. बाय मित्रांनो. इथंच साईडला मित्रांनो, साईडला हे काहीतरी काय म्हणतात त्याचे तळ आहे अंडरग्राऊंड, त्याच्याच साईडला थोडंसं साईडला हे एक मंदिर आहे. म्हणजे मूर्त्या किती आहे तिथे टोटल 1 2 3 4 5 5 मूर्त्या ह्याच्यात ठेवल्यात. आता दर्शन करून आपण बाहेर चाललो मित्रांनो.
आणि इथं जुन्या काळातली छोटीशी एक तुळस आहे. मित्रांनो, आता आपण चाललोय त्या वाड्याकडे. चला तर आता आपण त्या वाड्याला जाऊ. वाफगावच्या आतच आहे तो वाडा. आणि मित्रांनो, इथं सुंदर दिसणारे असे हे झाड आहेत. हा वाडा जुन्या काळात बांधलेला आहे, पण ह्याला शेप नवीन काळात दिलाय. ते आपण बघू शकतात की इथं विटा कसे लावल्यात. म्हणजे हे मोठे जे दगडी आहेत ते समोरून लावल्यात का की हे वाड्याचे अवशेष पडू नये म्हणून ते लावल्यात. आणि वरून त्या वाड्याचं जे आहे ते ढासळून पडू नये म्हणून तिथं तसे विटा लावल्यात. चला, हे उघडं आहे का नाही आहे? मित्रांनो, हे बंद केलेलं आहे. तर आता आपण असं बघून घेऊ हे. आणि हा एवढा सगळा एरिया वाफगावचा आहे. आणि आता आपण चाललोय इथं काय आहे अजून या ह्याला मी मागून सगळं दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, तुम्ही वरून बघू शकता की इथं विटा लावून शेप दिलाय. तर इकडे तिकडे खूप अडचण आहे म्हणून चालू. आता आपण महादरवाज्यातनं आता मी तुम्हाला ती वरची कमान दाखवतो ती, म्हणजे जे काय आहे ते. चला तर मित्रांनो, जाऊ आता आपण तिथं. मित्रांनो, हा रस्ता तर बंद आहे, पण तिकडून या शाळेच्या आतून वर यायला एक रोड आहे. तर आता आपण जाऊ त्या रोडनी. चला आता जाऊ आपण वर मित्रांनो. आणि इथं वर कमानी आहेत खूप अशा बांधल्यात. चला आता तिकडे
वर झालं कोण रस्ते?
वर जायला रोड.
मित्रांनो बघा, इकडं हा रोड आहे आत जायला आणि आतून वर जायला रोड आहे. बघा मित्रांनो, हा आतून दिसतो असा, हा अद्भुत दिसणारा मस्तपैकी हा एक, ज्याचं नाव आहे वाफगाव. चला तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सगळं आतून दाखवतो. आपण आता इथून वर जाऊ. हो मित्रांनो, आता आपण आलोय वर. वर आल्यावर तुम्ही बघू शकतात की तिथून दिसणारा तो सनरेज म्हणजे चला तर आपण आता त्या साईडला जाऊ. मी इथून जाऊ शकेल का नाही मला पण नाही माहित. चला तर मित्रांनो, जाऊ आपण इथून. मित्रांनो, मी सुरक्षित तिथं आलोय. आता आपण जाऊ तिकडं. मित्रांनो, इथं थोडं उघडं आहे. तुम्ही बघू शकतात की इकडं काय, मी आता तुम्हाला सांगतो. इथून आत असेच, आता जसं वर आलो तसं तिथं वर आहे. इथं असं थोडं आत वाड्यासारखं आहे. मग तिथून आत करून जाऊ आपण तिकडून, मग तिथून आपण बाहेर जाऊ. चला चला तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो इथून खाली.
तिथून पलीकडून जा बाळा. उडी मारून जा, उडी मारून. पडशील नाही तर राहू दे.
इथून आपण जाऊ नाही शकत का की इथून तुटलंय. मी ह्याच्यावरून जातो मित्रांनो.
हळू जा. पडशील नाही. ते फायदा देवाला बघू. तुम्ही कुठले काका?
चला मित्रांनो, आता चाललो आपण खाली. मित्रांनो, इथून खाली गेलोय, आता इथून वर जाऊन तिकडून चक्कर मारून आपण येऊ. मित्रांनो, आणि या पायऱ्यांवर पळायचा प्रयत्न नका करू, का की जीवदायक आहे आणि इथून पडून या पायऱ्यांवरून आपण सरकू शकतो. पण मित्रांनो, तुम्ही बघू शकता दर पायऱ्याच्या वर आल्यावर इथून असं काहीतरी आहे, तिथे जायला नाही येते. तर सध्या तिथून काय रस्ता नाहीये, पण चला आता आपण इकडे जाऊ.
मित्रांनो, वाफगाव किल्ला बाकी भुईकोट सारखा नाहीये, जसं की पारोडी, मेडद आणि बारामती भुईकोट म्हणजे नुसतं त्यांना नुसतं कमान आहे, पण या किल्ल्याला तसं नाहीये. या किल्ल्याला कमान आहे आणि आज शाळा पण आहे, शाळा पण इथं फिरायला पण वाडा वगैरे आहे. मग मित्रांनो, इथून हे रस्ता बंद झालाय, आपण इकडून असं जाऊ. आता मित्रांनो, इकडून आपण आलोय, आता वर जाऊन मी तिथून इथून फिरून परत येतो. हे बघा मित्रांनो, इकडं काय जायला नाही येणार, म्हणून आपण परत जाऊ. त्याच्या जायच्या पहिलं तो आपण खालचा नजारा बघून घेऊ. तिथून जाता नाही येणार, चला आपण इकडूनच जाऊ आता इथून. मित्रांनो चला आता इथून आपण खाली जातोय मित्रांनो. पण जर तुम्ही कॅमेरा घेऊन म्हणजे मोबाईल कॅमेरा जे असेल ते इथून व्हिडिओ वगैरे काढून जात असेल तर येताना नीट लक्षात ठेवा, इथं हात ठेवायचं कंपल्सरी आहे. तर प्लीज इथं हात ठेवा. आणि तुम्ही बघू शकता तिथं कसं मस्त होतं. मित्रांनो आता आपण इकडून खाली जाऊ आणि खाली गेल्यावर मी तुम्हाला बाकी सगळं फिरवतो. मित्रांनो तुम्ही इकडून असं बघू शकतात की कशा प्रकारची इथं आहे हे. आणि इथून दर कदमाला इथं असे होल्स केले आहेत, तोफ गोळ्या टाकायसाठी असतात. चला आता या मित्रांनो, इकडचं मी वरचं सगळं दाखवलंय तुम्हाला, आता मी दाखवतो तुम्हाला ते चक्र काय येते. आणि मित्रांनो इथं असा एक लेख लिहिलेला आहे, म्हणजे नृत्य नारीचा असा गोल चक्र केलाय. आता आपण जाऊ इथून वर या वाड्याकडे. तर चला आता जाऊ आपण. मित्रांनो हा बघा, हा आहे मार्ग. चला आणि मित्रांनो, या वाड्यावर जे दिसतं मित्रांनो, आता तुम्ही इकडे बघू शकता कशा प्रकारचं इथं आहे हे. तिथं आपण नंतर जाऊ, पहिले मी तुम्हाला वाडा फिरून दाखवतो. हा इकडे पूर्ण आहे असं. चला आता दुसऱ्या रूममध्ये जाऊ आपण मित्रांनो. मित्रांनो, इथं कळतच नाही कुठे जायचं, फोनमध्ये आहे. मित्रांनो, आता आपण तिथून आलेलो, तर आता मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपण आता जो वाडा दाखवला मी तुम्हाला, त्या वाड्याच्या कॉर्नरला आलोय. चला आपण आता जाऊ. आणि मित्रांनो, हा एवढा मोठा आहे की कळतच नाही. पहिलं आपण समजा हा केलाय तर आपल्याला वाटतं नाही केला, चल परत करू, कन्फ्यूज होऊन जाते. मित्रांनो, आता आपण इथून वर चाललोय, ते एक पायरी करून मोठी मित्रांनो कळत नाहीये. आणि आता मित्रांनो आपण इथून आहे मित्रांनो बघा, तुम्ही इथून खालून पळत नका येऊ, का की जीवदायक आहे, का की इथून डायरेक्ट खाली आहे, तर इथून जाता नाही येते मित्रांनो. आता आपण जाऊ परत खाली जाऊ आपण. चला तर मित्रांनो हे बघा, मी तुम्हाला दाखवून देतो. कोणत्याच रूमला असं नाही दाखवते, पण असं वाटतं इथून ऑरेंज लाईन येते. चला आपण आता जाऊ इकडं, खाली जाऊ आता आपण. मित्रांनो, इथं आपल्याला काही मित्र मिळालाय, आता आपण त्यांना वर जाऊन भेटू.
येतात ना खाली.
मित्रांनो, आपल्याला इथं काही मित्र भेटलात. काय नाव आहे तुमचं?
ओमकार रामाने.
ह्यांचं नाव ओमकार नावाने आणि तुमचं?
वेदांत रामाने.
हा, ह्यांचं नाव वेदांत नाव रामाने आहे. तर कुठून आहे तुम्ही
आम्ही इथले जवळच्या वस्तीवरचे.
आणि तुम्ही?
दोघं दोघं पण ते झाले.
तर आपल्याला इथं मित्र भेटल्यात, तर आता हे आमच्यासोबत चालणार आहेत. चला आता आपण या साईडला चलू.
चला.
अजून एक फ्रेंड आलाय वरून, अजून येतात. तुमचं नाव काय आहे?
साहिल नांदे.
यांचं नाव साहिल नांदे आणि तुमचं?
अतुल रामन.
हा, हे सगळ्यांचं रामाने रामानेच आहे.
माझा नांदे.
यांचं नांदे नुसतं. चला आता आपण इकडून वर जाऊ.
आलो पण.
मी तर माझ्या लोकांनी पाहिला म्हणून.
बाबा, चल रे.
मित्रांनो, आता आपण आलो वर.
पाहिजे.
वर इथं होल्स केला तिथे आणि चला आता आपण जाऊ इथं.
काय बरं येऊ तुमच्या उडी बाकी कुठं काय मारायला आला पण फोटो काढायला.
मित्रांनो, इथून एक गड्डा आहे असा, काय होतं पूर्वीच्या काही काय कळतच नाहीये.
पाणी टाकी. ते पाणी टाकी होते पूर्वीच्या काळी.
आता आपल्या मित्रांनी सांगितले की हे पाणीच टाकेल, तर आता आपण जाऊ इकडं.
ते वरती पाईपलाईन तेव्हा ते मोठ्या टाकीतून ते ते इथे येऊन पाणी गाळा यायचं. वर टाकी ना ती सगळ्यात मोठी तिथं वरती तेव्हा काही वरतून लाईन येते अशी, त्यातून पाणी द्यायचं त्या टाकीमध्ये.
हो मित्रांनो, इथून रस्ता बंद झालाय.
ते मग पाणी गाळायचं खाली, ते काय ते पडदा यायचा असा पाण्याचा.
मित्रांनो, इथून डायरेक्ट रस्ता बंद झालाय. काय
काय करायचं?
मित्रांनो, आज या किल्ल्यावर आपल्याला एवढी मित्र मिळाले ज्यांनी आपल्याला खूप माहिती सांगितली आहे. Thank you,
Welcome.
thank you, thank you, thank you. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आज चांगला वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय. मित्रांनो, तिथं आपल्याला जे फ्रेंड्स मिळाले आहेत त्यांना सोडून अजून 4 मिळाले आहेत फ्रेंड्स आपल्या इथं. तुमचं नाव काय आहे?
यशराज.
यांचं नाव यशराज आणि तुमचं तन्मय. यांचं नाव तन्मय आणि तुझं जय. माझं नावच ह्यांचं पण आहे, कारण माझं नाव पण जयच आहे. तुमचं नाव काय? श्रेयस. श्रेयश. आता ह्यांनी आपल्याला खूप माहिती सांगितली आहे. धन्यवाद. बाय.